पिंपळगावच्या मोदींच्या सभेआधी 5 शिवसैनिक पोलिसांच्या नजरकैदेत. पिंपळगाव येथे होणाऱ्या जाहीर सभेत खोट्या आश्वासनांबद्दल जाब विचारण्याचा इशारा देणाऱ्या 5 शिवसैनिकांना पोलिसांनी ताब्यात घेत नजरकैदेत ठेवले आहे. शिवसेना उपजिल्हा प्रमुख निलेश पाटील, तालुका प्रमुख सुधीर कराड, युवा सेना जिल्हा प्रमुख विक्रम रंधवे, करंजगावचे माजी सरपंच खंडू बोडके पाटील, युवा सेना तालुका प्रमुख आशिष शिंदे यांना निफाड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नंदकुमार कदम व सायखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विकास ढोकरे यांनी सकाळी 11 वाजता राहत्या घरातून ताब्यात घेत निफाड येथे अज्ञात स्थळी नजरकैदेत स्थानबद्ध केले असल्याची चर्चा सोशल मीडियावर व्हायरल झाली असून याबाबत पोलिसांकडे विचारणा केली असता असे कुणालाही अटक करून नजरकैदेत ठेवले नसल्याचे सांगण्यात आले आहे. बुधवारी पिंपळगावला पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी चलो चलो पिंपळगाव, चलो पिंपळगाव, कांद्याने केला वांदा, चला मोदींना जाब विचारूया असा संदेश सोशल मीडियावर व्हायरल केल्याने पोलीस यंत्रणा खडबडून जागी झाली आणि वरिष्ठांच्या आदेशाने त्यांना ताब्यात घेत प्रतिबंधात्मक कारवाई केली असल्याचे सोशल मीडियावर व्हायरल केले जात आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांच्या केलेल्या फसवणुकीबाबत 420चा गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील खंडू बोडके पाटील यांनी पोलिसांकडे केली. दरम्यान ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी दूरध्वनीद्वारे माजी आमदार अनिल कदम, तालुका प्रमुख सुधीर कराड यांच्याशी देखील चर्चा केल्याचे समजते. मात्र शिवसैनिक ठाम असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. त्यामुळे त्याचे पडसाद संपूर्ण दिंडोरी मतदारसंघात उमटत असल्याचं चित्र दिसत आहे. असे संदेश सर्वत्र सोशल मीडियात फिरू लागल्याने पोलीस यंत्रणा देखील सतर्क झाली आहे.
फसवणूक केली, आमच्या सगळ्यांनी फसवणूक केली, तर मग 420चा गुन्हा दाखल करा.
किमान 15, मी काय केलं, 15 घरात 9 माणसं आहे ना, 15 9 जसे आमचे 40 15 9 35 आहे.
हो हो
15 लाखाची गोष्ट तरी अनेक गोष्टी साहेब याच्यामध्ये. हा लोकांचा रोष आहे. आम्ही एकदम लोकशाही प्रश्न.
प्रचंड रोष आहे.